भरण कृष्णा जीवन प्रावरण तू ता सुकुमार पूर्ण दुःख दारुण वनवासिय.
हा दुःख दारुण असणाऱ्या वनवासामध्ये, अरे असणारा राज असणाऱ्या वैभवामध्ये असणारा तुझा असणारा सुखाच्या छायेमध्ये जन्म झालेला. अरे कसल्याच प्रकारचं ऊन त्या ठिकाणी तुला बघायला मिळालेलं नाहीये. तू असणारे तुझे पाय असणारे अतिशय सुकुमार आहेत सीते, ही संपूर्ण वस्त्रभूषण काढावे लागतील, वलकला त्या ठिकाणी असणाऱ्या शरीराला प्रदान करावे लागतील. आता ऐकणारे माणसं म्हणतील वलकले म्हणजे नेमकं काय? अरे जिथं असणारे जंगलामध्ये झाडे असतात बरं का, त्यांची असणारी जी काही साल जे काही पानं असतात ना, ती असणारे पहिले असणारे गुंडाळायची, हे असणारे प्रदान करावं लागतं. अशा प्रकारे स्वयंगोष्ठ असणारे प्रभू रामचंद्र आपल्या सीते असणाऱ्या पत्नीला बोलू लागले.
दंडकारन दुर्धरवन तेथे वसावे आपण पायी चालता कटक पूर्ण दुःख दारुण वनवासिय.
या ठिकाणी अरे काय डांबरे रस्त्याने जायचं का वनवासाला जायचं म्हणजे आमची दिंडी असणारी रस्त्याने जाते. अरे वनवास मध्ये दिंडी नव्हे, त्या ठिकाणी जंगलाने जावं लागतं, काट्या कुपटाने जावं लागतं. त्या ठिकाणी मोठमोठे वृक्ष असतात बरं का, मोठमोठे प्राणी असतात, हिंस्र प्राणी असतात, त्यांचा सामना करावा लागतो, गवतावर झोपावं लागतंय. प्रभू रामचंद्र बोलतात,
सिंह शार्दूळ व्याघ्र वक्र तरस तगर मृग जंबुक रीस वानर सर्पवशीक परम दुःख वनवासिय.
हा परम दुःख असणाऱ्या वनवासामध्ये अरे रात्री आणि बेरात्री जंगलामध्ये चालावं लागतं. कधी असणारा व्याघ्र असणारा अचानक हल्ला करीला, कधी असणारा बरं का जम्बूक आपल्यावर हल्ला करीला, कधी असणारा कुठून असणारा एखादा सरपटणारा जो काही प्राणी असणारा सापासारखे प्राणी ती कधी हल्ला करतील सांगता येत नाही. अशा प्रकारे मार्गक्रमण करावं लागतो सीते, तुझ्याच्याने शक्य नाही. प्रभू रामचंद्र बोलू लागले.
पतंग भृंग दृष्टी कुरम कर मुसरी मत्स्य मगर कंक बाक पक्षी घोर दुःख दुर्धर वनवासिय.
हम्म हम्म
वनी वनी फळाचा आहार तृणपणाचा शेजार शीत उष्ण दुःख दुर्धर वनवास.
हा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलू लागले तर अरे तू असणारी राजाची सून आहेत, राजाची असणारी मुलगी आहेस. अरे सुंदर असणारा पथ्य पाती पक्वान्न तुम्ही आतापर्यंत सेवन केला. वनवासाला जायचं म्हणजे तिथं पाती पक्वान मिळणार नाही. तिथं काय करावं लागेल, वेळ आली तर फळ जर नाही भेटले तर झाडाचे पानं खावे लागतील. अशा प्रकारे वनवासामध्ये दुर्धर असणारा दुःख सीते हे तुझ्याच्यानं शक्य नाही.
तू तव रायाची राजबाळा अतिशय वेल्लाळा नवी द्वंद दुःख उमाळा वनवासी दुर्धर.
हा वनवास असणारा दुर्धर रे. अरे राजा दशरथाची सून आहेस, जगाचा चालक मालक असणारा प्रभू रामचंद्र त्याची असणारी बायको आहे. अरे तुझा असणारा तिकडे पिता असणारा जनक राजा त्याची असणारी तू मुलगी आहेस. अरे राजघराण्यामध्ये राजबिन्ना घराण्यामध्ये तुझा जन्म झाला आणि तू या ठिकाणी वनवासाला यावा आणि असल्या गोष्टी ग्रहण कराव्यात हे या ठिकाणी शक्य नाही. म्हणून सीते वनवास तुला जमणार नाही, येऊ नको माझ्यासोबत, असे असणारे प्रभू रामचंद्र बोलतात.
ऐको युदंद बाधा वचन सीता धाय हास्य वदन जवळ असता रघुनंदन द्वंद बंधन बाधिना
वाचण्यासाठी वाचण्यासाठी नागरगोजे. महाराज येतील आणि सांगण्यासाठी कोंडरामजी महाराज बसतील.
हा त्या ठिकाणी असणारा ज्या वेळेस असणारा बरं का पत्नी नसताना निमूटपणे डोळे मिटून असणारे प्रभू रामचंद्राचे शब्द त्या ठिकाणी ऐकून घेतलेले आहेत.
हॅलो, आपली जागा लवकरात लवकर देण्याची कृपा करावी.
त्यावेळेस असणारे सीता सांगू लागली, रामा अरे या ठिकाणी एवढं दुःख
करिता.
बडे महाराज सांगण्यासाठी, बडे महाराज वाचण्यासाठी.
आहे, एवढी असणारी दुःखाचा यातना हे मला माहित आहे.